नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती पाटण. कमीत कमी दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर. कमीत कमी दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बावीसशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. कमीत कमी दर आहे चार हजार प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पाच हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती वाई. कमीत कमी दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तीन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पस्तीसशे प्रति क्विंटल.